बंड्या आणि शिक्षक यांचे jokes. शिक्षक, बंड्या, तू नेहमी शाळेत टोपी का घालून येतोस? बंड्या, कारण कुणाला कळायला नको की माझ्या डोक्यात काय चाललंय ते. शिक्षकांनी बंड्याला टोपी काढून मारला. बंड्या, आई, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही. आई, का रे, आज परत मार खाल्लास? बंड्या, अगं समजत नाही, बाई स्वतःला काय समजतात ते. आई, असं काय झालं? बंड्या, बाईंनी स्वतः फळ्यावर लिहिलं महाभारत आणि विचारलं की महाभारत कुणी लिहिलं, आणि मी म्हटलं तुम्ही लिहिलं, मग त्यांनी मला खूप मारलं. वर्गात गणिताचा पेपर सुरू असतो. शिक्षक, बंड्या, पेपर लिहायचा सोडून काय विचार करतोस? बंड्या, कुठल्या प्रश्नाचे उत्तर कुठल्या खिशात ठेवलंय ते याचा विचार करतोय सर. सरांनी धू धू धुतला बंड्याला. शिक्षण अधिकारी, काय हो मास्तर, तुमच्या वर्गात हुशार विद्यार्थी कोण आहे? मास्तर, वर्गात सगळ्यात हुशार विद्यार्थी बंडू आहे. शिक्षणाधिकारी, बंडू, मला सांग 6 पंचे किती? बंडू, 6 पंचे 45. शिक्षण अधिकारी, काय हो मास्तर, तुम्ही म्हणत होतात की बंडू सगळ्यात हुशार आहे म्हणून. मास्तर, आहो सर, बंडू थोडंसं जवळचं उत्तर देतो, बाकी सगळे 100च्या वर उत्तर देतात. शाळेत इंग्लिशचे लेक्चर सुरू असते. मास्तर, बंड्या, इट केव्हा वापरतात? बंड्या, घर बांधताना. लय चोपला मास्तरांनी. गुरुजी, बंड्या, आज डब्याला काय आणलं आहेस रे? बंड्या, गुरुजी, पुरणपोळी आणली आहे. गुरुजी, मला देशील का बाबा तुझा डब्बा? मी आज डबा आणला नाही. बंड्या, हो देईन गुरुजी, पण तुझ्या आईने विचारल्यावर काय सांगशील? बंड्या, सांगेन की कुत्र्यानं खाल्ला म्हणून. गुरुजींनी कुत्र्यासारखा मारला. शिक्षक, बंड्या, माशी आणि ढासामध्ये काय फरक आहे रे? बंड्या, गुरुजी, माशी लोकांना फक्त तपासते आणि डास डायरेक्ट इंजेक्शन देतो. शिक्षक, आज तू उशिरा का आलास रे? शाळा तर 8 वाजता सुरू होते. विद्यार्थी, सर, तुम्ही माझी काळजी करत नका जाऊ, खुशाल शाळा सुरू करत जा. लय चोपला शिक्षकांनी. विज्ञानाच्या तासाला मास्तर सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन प्रयोगशाळेत गेले. मास्तरांनी त्यांच्या खिशातून 10 रुपयाचं नाणं काढलं आणि ते ॲसिडमध्ये टाकलं. मास्तरांनी विद्यार्थ्यांना विचारलं, आता मला सांगा, हे नाणं ॲसिडमध्ये विरघळून जाईल का? बंड्या, मास्तर, नाणं अजिबात विरघळणार नाही. मास्तर, शब्बास, पण तुला कसं माहीत? बंड्या, मास्तर, जर हे नाणं विरघळणार असतं तर ते तुम्ही आमच्याकडून घेतलं असतं, स्वतःच्या खिशातलं नसतं टाकलं. बंड्याचे आजोबा त्याच्या शाळेत बंड्याला भेटायला येतात.
आजोबा शिक्षकांना, जरा बंड्याला बोलवता का? शिक्षक, आहो तर तो तर आज तुमच्या दहाव्याला गेला आहे. शाळेच्या मागच्या नदीत मुख्याध्यापक बुडत असतात. बंड्या ते पाहतो आणि जोरजोरात ओरडत सुटतो, उद्या शाळेला सुट्टी आहे रे. शिक्षक, तू शाळेत कशासाठी येतोस? बंडू, विद्येसाठी. शिक्षक, मग तू आज वर्गात झोपला का होतास? बंडू, आज विद्या आली नाही ना म्हणून. शिक्षक, सांग बरं, सायकल आणि बसमध्ये काय फरक आहे? बंड्या, सोपं आहे की सर, आपण बसचे स्टँड कुठेही घेऊन जाऊ शकत नाही, पण सायकलचे स्टँड सायकल बरोबर घेऊन जाऊ शकतो. शिक्षक, वर्गात एकमेकांबरोबर भांडणे का नाही करायला पाहिजे? बंड्या, कारण आपल्याला हे माहीत नसतं की परीक्षेच्या वेळी आपला नंबर कुणाच्या मागे येईल ते. एकदा एका शाळेतील सर्व शिक्षकांना एका विमानात बसवलं जातं. मग त्यांना सांगितलं जातं की हे विमान तुमच्या विद्यार्थ्यांनी बनवलं आहे. सर्व शिक्षक पटापट विमानातून खाली उतरतात. फक्त शाळेचे मुख्याध्यापकच बसून राहतात. बाकीच्या शिक्षकांनी त्यांना विचारले, तुम्हाला भीती नाही वाटत का? मुख्याध्यापक म्हणाले, मला माझ्या विद्यार्थ्यांवर पूर्ण भरवसा आहे बघा, हे विमान चालूच होणार नाही. शिक्षक, मी तुझा जीव घेईन याचं इंग्रजीत भाषांतर का कर. बंड्या, ते इंग्रजी गेलं उडत, तुम्ही हात तरी लावून बघा मला. मास्तर, मुलांनो सांगा बरं, 5 वजा 5 बरोबर किती? सगळी मुले शांत. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडे 5 इडल्या आहेत आणि मी 5 इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरले? बंड्या, सांबर आणि चटणी. गुरुजी, बंडू खरं खरं सांग, नाही तर चड्डी काढून मारेन तुला. बंडू, पण सगळी चूक माझी असताना तुम्ही का चड्डी काढताय? लय चोपला बघा बंड्याला. गुरुजी, बंड्या सांग बरे, प्रेम आणि दारू यामध्ये काय फरक आहे? बंड्या, सोपा आहे गुरुजी, दारू जास्त झाली तर मुली उलटी करतात आणि प्रेम जास्त झालं की मुली उलटी करतात. लय चोपला गुरुजींनी. बाबा, काय रे तुझ्या वर्गात सगळे पास झाले का? बंडू, हो आम्ही सगळे पास झालो, पण आमच्या मॅडम मात्र नापास झाल्या. बाबा, काय त्या कशा नापास होतील गाढवा? बंडू, हो बाबा, त्या अजून त्याच वर्गाला शिकवतात. बंडू 5 मिनिटात पेपर देऊन जातो. शिक्षक, का रे पप्पू, पेपरमधलं काही येत नाही का? बंडू, तसं नाही सर, मला उद्याच्या पेपरचा अभ्यास करायचा आहे म्हणून लवकर चाललोय. शिक्षक, आजचा ऑनलाईन क्लास संपला. काही डाऊट असेल तर प्रश्न विचारा. विद्यार्थी, सर तुम्हाला चहा द्यायला आली होती ती तुमची मुलगी होती का? बंगळुरूमध्ये एका शिक्षकाने वर्गातील एका मुलाला कानाखाली मारली. त्यामुळे त्यांना 50,000 रुपये दंड आकारण्यात आला व तो दंड त्या विद्यार्थ्याला देण्यात आला. आमच्या वेळेला जर असं काय असतं तर आज माझ्याकडे 2-4 बंगले असते, 3-4 कार, 10 एकर शेतीचा मालक असतो. इतका मार खाल्लाय राव मी. शिक्षक, सांगा पाहू, विद्यार्थी आणि डॉक्टर यांच्यामध्ये काय साम्य आहे? हात वर करून बंड्या सांगतो, सर ऑपरेशन झाल्यावर डॉक्टर आणि पेपर झाल्यावर विद्यार्थी एकच सांगतात. शिक्षक, काय ते? बंड्या, आम्ही आमच्या परीने चांगले प्रयत्न केले पण आत्ताच काही सांगू शकत नाही. शिक्षक, अंड्यातून कोंबडीचे पिल्लू कसे बाहेर येते सांग पाहू. विद्यार्थी, सर हे काही विशेष नाही, खरं आश्चर्य हे आहे की ते आत घुसलंच कसं? शिक्षक, आधी काय येणार सांग बरं, चिकन की अंडे? बंडू, त्यात काय एवढं विशेष, आपण ज्याची ऑर्डर दिली तेच आधी येणार ना. पेपरमध्ये प्रश्न होता, शास्त्रीय कारणे द्या, डोक्यावर पांघरून घेऊन झोपू नये. एका कार्ट्याने उत्तर लिहिले, कारण कोण झोपलंय ते कळत नाही. मास्तरांनी बदा बदा बडवला. मास्तर, मुलांनो सांगा, she was a new student and looking happy या वाक्याचा मराठीत रूपांतर करा. विद्यार्थी, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय डोलात आणि खुदू खुदू हसतंय गालात. मास्तराने अख्खा वर्ग धुतला. शिक्षक, बंडू अरबी समुद्र कुठं आहे रे? बंडू, माहीत नाही सर. शिक्षक, बाकावर उभा राहा बंडू. बाकावर उभं राहून तरी दिसत नाही सर.